नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, सध्या पी एम किसान आणि नमो किसान योजनेचा हप्ता विसावा हा पी एमचा विसावा हप्ता प्रतीक्षेत आहे. वेगवेगळ्या तारखा येत आहेत, परंतु अजून तरी निश्चित अशी तारीख झालेली नाही. आपल्या जे भारताचे पंतप्रधान आहेत ते सध्या परदेश दौऱ्यावर आहेत, परंतु असं सांगितलं जातंय, म्हणजे अंदाज असा सांगितला जातोय की चौदा जुलै ते अठरा जुलै ते साधारणतः समजा वीस जुलैच्या अगोदर हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. परंतु त्या अगोदर आपले सगळे डॉक्युमेंट क्लिअर असणं गरजेचं आहे. तर बघा, पी एम किसान असेल किंवा नमो शेतकरी महासन्मान योजना असेल, याच्यासाठी जे काही पंधरा डॉक्युमेंट आहेत, म्हणजे डॉक्युमेंट म्हणता येणार ना, ज्या काही पंधरा अटी आहेत, जर त्या पंधरा बाबी तुम्ही जर पूर्ण केल्या असतील तर तुम्हाला पी एम किसानचा हप्ता बंद होणार नाही आणि पी एम किसानचा हप्ता आला तर ऑटोमॅटिकली तुम्ही नमोच्या हप्त्यासाठी पात्र आहात. तर बघा, याच्यासाठी नेमक्या कुठल्या कुठल्या या पंधरा गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये तुम्ही बसतात का, तर हे सुद्धा चेक करणं तेवढेच गरजेचे आहे. चला तर मग आपण या नेमक्या पंधरा बाबी कोणत्या आहेत त्या आपण पाहूया की जेणेकरून तुम्हाला तुमचा पी एमचा आणि नमोचा हप्ता येण्याला अडचण होणार नाही. तर बघा, याच्यामध्ये पहिली बाब ही तुमच्याकडे असली पाहिजे की लँड सीडिंग हे तुमचं क्लिअर ओके आहे का हे बघा. याच्यामध्ये काय असतं बघा, लँड सीडिंगमध्ये तुमच्या जमिनीचे जे कागदपत्र आहेत, जे काय जमिनीचे दाखले आहेत, तर त्याचे जमिनीचे नोंदणी, जमीन तुमची कुठल्या ठिकाणी आहे, कोणत्या गावी आहे, तुमच्या जमिनीची संपूर्ण माहिती शासन दरबारी या लँड सीडिंगद्वारे केलेली असते. ती जर माहिती ओके असेल, ती जर माहिती बरोबर असेल आणि सीडिंग केलेली असेल तर तुम्हाला हप्ता येण्याला काहीही अडचण नाही. त्यानंतर बघा, दुसरं आहे की ई के वाय सी तुमची पूर्ण असली पाहिजे. जर तुमची ई के वाय सी नसेल तर तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटर असेल किंवा बँकेमध्ये जाऊन तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा, तिसरं आहे की तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक नसणं. जर अजूनही तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्ही तुमच्या शाखेमध्ये जाऊन तुमचं जे आधार कार्ड आहे ते देऊन तुमची जी काय ई के वाय सी आहे ती सुद्धा तुम्ही बँकेमध्ये जाऊन करायची आहे आणि तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक करायचं आहे. त्यानंतर बघा, चौथा आहे की तुम्ही आधार संलग्न, तुमच्या बँकेला तुमचा आधार संलग्न पाहिजे, म्हणजे आधार सीडिंग सुद्धा पाहिजे की जेणेकरून तुम्हाला तुमचं जे हे आहे, तुमचं जे डी बी टी आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, या प्रणालीद्वारे आता शासन पैसे सोडत असतं. जी पहिली बिम्स प्रणाली होती ते आता बंद करून डीबीटी प्रणाली आणली आहे. या प्रणालीद्वारे तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे जमा होतात आणि हे डीबीटी इनेबल असेल तरच तुमच्या खात्यावरती हे पैसे शासनी शासनाचे पैसे पडू शकतात. त्याच्यामुळे जर डीबीटी इनेबल नसेल तर तुम्ही डीबीटी इनेबल तुम्हाला स्वतः घरी बसून सुद्धा करता येतं किंवा जर डीबीटी इनेबल लवकर करायचं असेल तर तुम्ही पोस्टामध्ये खातं खोलू शकता. त्यानंतर बघा, तुमचं जे आधार लिंक आहे आणि आधार लिंक असलेलं जे बँकेचं खातं आहे ते जर बंद जरी असलं तरी तुम्हाला हप्ता यायला अडचण होते. त्याच्यामुळे तुमचं खातं बँकेचं अकाउंट हे चालू आहे का नाही हे सुद्धा बघणं बँकेत जाऊन तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतर बघा, कधी कधी काय होते की तुमच्या बँकेला दुसऱ्याचंच कोणाचं तरी आधार कार्ड लिंक झालेलं असतं, म्हणजे हे जुने जुन्यांचं, त्याच्यामुळे काय होतं कधी कधी तर हप्ता यायला सुद्धा अडचण निर्माण होते. त्याच्यानंतर बघा, जर तुम्ही नोंदणी करताना एखादा आधार कार्ड दिलेलं असेल आणि त्यानंतर नोंदणी केल्यानंतर तुम्ही जर आधार कार्ड अपडेट केलं आणि त्याच्यामध्ये जर काही चुका आल्या तर आधार अपडेट केलेलं असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा डाटा मिसमॅच होऊन तुमचा हप्ता थांबू शकतो किंवा तुमचा हप्ता येऊ शकत नाही. त्यानंतर बघा काय होतं की तुम्ही जर नोंदणी केली असेल आणि नोंदणी केल्यानंतर तुम्ही जर इन्कम टॅक्स म्हणजे I T आरचे फाईल भरलेले असेल तर तरीसुद्धा तुम्हाला हप्ता येणार नाही. कारण पी एम किसान आणि नमोचे अटच हे आहे की जर तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न म्हणजे I T R भरत असाल तर तुम्हाला तुम्ही पी एम किसान आणि नमोचे लाभार्थी होऊ शकत नाही. त्यानंतर बघा, जर तुम्ही स्वतःहून की आम्हाला ही योजनाचा लाभ नको म्हणून असं जर आता याला म्हणतात की व्हॉलंटरी सरेंडर, जर तुम्ही असं केलेलं असेल तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ भेटणार नाही. पण बघा, याच्यामध्ये महत्त्वाचं हे झालेलं आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नसल्यामुळं पी एम किसानच्या वेबसाईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी एक बटन होतं की व्हॉलंटरी सरेंडर, त्या बटनावर क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक तुम्ही हप्त्याचा लाभ स्वतःहून सोडताय असं त्याचा अर्थ धरला जात होता. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी चुकून सुद्धा या बटनावर क्लिक केलेलं होतं. त्याच्यामुळे ज्यावेळेस हे शासनाच्या लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी काय केलं की परत असे जे चुकून ज्यांच्याकडून व्हॉलंटरी सरेंडर झालेलं होतं त्यांच्यासाठी डबल परत त्यांना योजनेत घेतलेलं आहे आणि त्यांच्यासाठी त्यांची ई के वाय सी सुद्धा चालू आहे. कदाचित आत्तामध्ये त्यांची सुद्धा ई के वाय सी करून घेतलेली आहे, ती प्रोसेस अजून चालू आहे. त्यानंतर बघा, कधी कधी काय होतं, तुमचा अर्ज पात्र असतो, तुम्ही ॲक्टिव्ह असता, परंतु सिस्टीमला इनॅक्टिव्ह दाखवतं, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही कृषी अधिकारी कार्यालय असेल किंवा तहसील कचेरी असेल किंवा बँकेमध्ये असेल, तो सर्व डाटा एकदा पूर्ण करायचा आहे की याच्यामध्ये कुठल्या चूक आहे का. त्या त्याच्यानंतर बघा की कधी कधी काय होतं की एखादा एखादा लाभार्थी मयत होतो आणि मयत झाल्यानंतर त्याला ई के वाय सी नसल्यामुळे त्या योजनेचा लाभ भेटत नाही. त्याच्यामुळे जे कोण व्यक्ती मयत झालेले असतील त्यांना सुद्धा पी एम किसानचा लाभ भेटत नाही. आणि शेवटचं बघा, जे आत्ता शासनाने ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी करायला सांगितले होते की फार्मर I डीविषयी, ज्या कोणी फार्मर I D काढलं नसेल त्यांना सुद्धा आता पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता भेटणार नाही. त्याच्यामुळे ही एक महत्त्वाची अशी अट आहे की ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक याच्यावरती फार्मर I डीची आपली शेतकरी ओळखपत्राची नोंदणी केलेली नाही त्या नागरिकांना विसावा हप्तासुद्धा कदाचित कदाचित येईल की नाही सांगता येत नाही. परंतु शेत farmer I D, unique farmer I D हे पी एम किसान आणि नमो तसेच शेतीच्या सर्व प्रकारच्या योजनांसाठी अतिशय महत्त्वाचं असं डॉक्युमेंट आहे. त्याच्यामुळे फार्मर I D जरी नसेल तरी भविष्यात तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ भेटणार नाही. त्याच्यामुळे बघा, ह्या या ज्या काय अटी आहेत, जर या अटी जर तुम्ही संपूर्ण अटींमधून पात्र होत असाल तर तुम्हाला पी एम आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता मिळण्यास काही अडचण येणार नाही. आता याच्या याच्यामध्ये बघा, विसावा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडणार आहे, परंतु त्या अगोदरच या बाबी आपल्या क्लिअर आहेत का नाही तर हे सुद्धा तुम्ही तपासून पहा. त्यानंतर बघा, डी बी टी, कधी कधी काय होतं की डी बी टी इनेबल नसतं. आता आपण असं म्हणतो की आपलं बँकेमध्ये खातं आहे, ते माझं खातं चालू आहे, पण ते डी बी टी जर आधार सीडिंग नसेल तरीसुद्धा तुम्हाला त्या हप्ता पडण्यामध्ये अडचण येऊ शकते. त्याच्यामुळे बघा, ह्या ज्या काय अटी आहेत त्या अटी तुम्ही संपूर्ण अटीचा अभ्यास करून जिथं जिथं तुम्हाला काय अडचण असेल त्या ठिकाणी ते तुम्ही क्लिअर करा की जेणेकरून तुम्हाला विसावा हप्ता येण्यास आणि नमोचा जो काय हप्ता असेल तो हप्ता येण्यास काही अडचण येणार नाही. याविषयी जर अजून काय अडचण असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.